नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आपले सर्वांचे OOAcademy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा, सरळ सेवेची परीक्षा 2025 मध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे पुढच्या महिन्यामध्येच कंडक्ट होण्याची शक्यता आहे. त्यांनी जे न्यू अपडेट दिलेला आहे ग्रुप लेवल टायमर याविषयी जे परीक्षा पद्धतीमध्ये नेमका बदल काय झालेला आहे त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघणे गरजेचं आहे. तसेच जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवणं गरजेचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये सर्व आता ज्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या होत्या 2024 मध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, महिला बाल कल्याण भरती, समाज कल्याण भरती असेल आणि आता नुकतीच जी परीक्षाची Date declared झालेली आहे आदिवासी विकास भरती, या सर्व बॅचेस तुम्हाला फास्ट ट्रॅक रिव्हिजन स्वरूपामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. प्रत्येक बॅचची फी जी आहे 1 मंथ व्हॅलिडिटी असणार आहे, 555 रुपयामध्ये तुम्हाला परचेस करता येणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स किंवा आतापर्यंत क्लास लाईव्ह झालेले आहेत तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पाहता येणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, सर्व विषयाचे recorded lecture live plus recorded स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असेल. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. जास्त अजून आपला वेळ न घेता जे महत्वाचे अपडेट आलेले आहे अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती करिता ग्रुप लेवल टायमर दोन्हीमध्ये पण दिलेला आहे, इंग्लिश आणि मराठीमध्ये. आपण आता मराठीमध्ये रीड करूया, तुम्हाला व्यवस्थितरित्या समजेल. ICDS ने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व MCQ आधारित परीक्षामध्ये अनिवार्य वेळ बद्ध विभाग लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांचा प्रकाशात परीक्षेची सुरक्षा आणि पावित्र्य वाढवण्याकरिता हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. पुढे दिलेला आहे सेकंड पॉइंट मध्ये त्यांनी या परीक्षामधील प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटामध्ये विभागल्या जातील. उदाहरणार्थ ICDS परीक्षा म्हणजे अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा परीक्षेत प्रश्नपत्रिकेचे 4 कालबद्ध विभाग ए आणि बी असल्यास प्रत्येक विभागात 50 प्रश्न असतील आणि 45 मिनिटाचा कालावधी आपल्याला देण्यात येणार आहे. वेळ दिला जाईल. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध करण्यात आलेला केला जाईल. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्याच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. म्हणजे यांनी काय दिलेलं आहे थोडक्यात, तुमचा ग्रुप ए चा टाइम संपल्यानंतर तुम्हाला ग्रुप बी जो लेवल दिलेली आहे, विभाग आहे तुमचा, ते सॉल्व्ह करण्याकरिता परत रिपीट ग्रुप ए मध्ये तुम्हाला जाता येणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचा प्रश्न आपोआप सुरू होतील, तुम्हाला चेंज करण्याची आवश्यकता यामध्ये भासणार नाही. त्यानंतरचा पुढचा तुम्हाला पॉइंट समजून सांगूया आपण. उमेदवारांना कोणताही प्रश्न प्रयत्न केला असो वा नसो पुनरावलोकनसाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्या अगोदर उमेदवार या चिन्हांकित प्रश्नामधून पुन्हा एका विभागात जाऊ शकतात. हे लक्षात घेणे महत्वाचं आहे की पुनरावलोकनसाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यमापन केले जाणार आहे. म्हणजे तुम्हाला आता ग्रुप एचा जर चालू असेल तुमचा पेपर सॉल्व्ह करणं, तर तुम्ही प्रश्न चेंज करू शकता, प्रश्नाचं उत्तर हे त्यांना यामधनं सांगायचं आहे. परंतु 50 प्रश्नाचा टाइम तुमचा संपलेला आहे, तुम्हाला ग्रुप बी चा चालू झालेला असेल तर ग्रुप ए मध्ये परत जाता येणार नाही, याची प्रकर्षाने तुम्ही नोंद घ्यायची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्हाला पेपरचा सराव करणे गरजेचं आहे. परत परत आपण का सांगतोय, अभ्यासापेक्षा ह्या ज्या महत्वाच्या सूचना आलेल्या आहेत किंवा तुमची जी प्रॅक्टिस असेल क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करण्याची, ऑनलाईन टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. कारण याचा फायदा तुम्हाला ऑनलाईन पेपरमध्ये TCS company मार्फत तुमची जी एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे त्यामध्ये नक्कीच होणार आहे. जे विद्यार्थी याचा सर्वांगीण स्वरूपामध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास करतील, नेमकं काय सांगायचं आहे त्यानुसार तुम्हाला पेपर नक्कीच सोपा जाणार आहे. कारण आपल्याला प्रत्येक पॅटर्न नुसार आता बघा त्यांनी दिलेला आहे pattern of examination and related instruction, काय सूचना आहेत समजून घ्या. यामध्ये तुमचे जे सब्जेक्ट आहेत 7, यामध्ये इंग्रजी भाषा आणि व्याकरण ग्रुप ए मध्ये 5 प्रश्न असणार आहेत आणि ग्रुप बी मध्ये 5. त्यानंतर सेम मराठी भाषा आणि व्याकरण फर्स्ट मध्ये 5 आणि सेकंड मध्ये 5, म्हणजे हे सोपे आहे, तुम्हाला काही बघता क्षणी उत्तर तुमचं निघणार आहे. त्यानंतर राहिला प्रश्न जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान या विषयाचे 10 प्रश्न, एकूण टोटल 20 आहेत, 10-10चा त्यांनी ग्रुप केलेला आहे. मेन जो आहे तुमचा यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS act आहे, स्कीम अँड ऍक्ट, 10-10 प्रश्नांचं डिवायडेशन केलेलं आहे. हे प्रश्न महत्वाचे. त्यानंतर न्यूट्रिशन कॅम्पियन पोषण अभियानचे पोषण मोहीम 5-5 प्रश्न, 10 प्रश्न आहे. सर्वात महत्वाचा टाइम दिलेला लागणार आहे तुम्हाला mathematics, intelligent test and arithmetics, यामध्ये थोडासा जास्त टाइम लागणार आहे, थोडी काळजी घ्यायची आहे, प्रॅक्टिस थोडंसं वाढवायचं आहे. अभ्यासाचा कालावधी पण तुम्ही वाढवा. तुम्ही जर नोकरीला जर असाल, आरोग्य अंगणवाडी सेविका असाल तर थोडंसं जर सुट्टी मिळत असेल, आता परीक्षा शेवटचा काळ राहिलेला आहे, तर सुट्टी घ्यायचा प्रयत्न करायचा आहे किंवा तुमचा अभ्यासाचा कालावधी वाढवायचा आहे, कारण तर शेवटचे दिवस राहिलेले. कम्प्युटर नॉलेज 5 प्रश्न आहेत, 5 दोन्ही याच्यामध्ये 5 5 50 प्रश्न एका ग्रुप ए मध्ये 45 मिनिटाचा कालावधी आणि ग्रुप बी मध्ये 50 प्रश्न 45 मिनिटाचा कालावधी, म्हणजे एकूण तुमची जी परीक्षा आहे 1.5 तास 90 मिनिटाचा कालावधी तुम्हाला मिळणार आहे ग्रुप वाईज जर विचार केला तर. त्यानंतर एवढीच तुमची इन्स्ट्रक्शन महत्वाची होती. परत आपण जे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे ते महत्वाचं आहे, कारण तुम्ही 102 पदाकरिता 50-60 हजार महिलांनी याकरिता ऍप्लिकेशन केलेले असतील. RTM आपण टाकलेला आहे, परंतु अजून काही माहिती आलेली नाही. परंतु आपण अंदाज जर पकडला, जे क्लासच्या विद्यार्थिनी आहेत किंवा कॉल येत आहेत कोणी कोणी, नेमकं एक आपण अंदाज काढलेला आहे, त्यानुसार तुम्हाला ही माहिती सांगितलेली आहे. त्यासोबतच ANM JNM batch असेल, फास्टॅग रिव्हिजन बॅचचा तुम्हाला नक्कीच तुम्हाला 130 140 जर मार्क पडत असतील तर 10 मार्काचा नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. याकरिता तुम्हाला जे विविध परीक्षा आहेत तुमच्या अंगणवाडी सुपरवायझर असेल, समाज कल्याण महिला बाल विकास परिवीक्षिका अधिकारी करिता तुम्ही प्रिपरेशन करत असाल किंवा संरक्षण अधिकारी किंवा आदिवासी विभागाची जी पुढच्या महिन्यामध्ये पेपर होणार आहेत 14 पदाकरिता, त्याकरिता पण फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे. कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर 555 रुपयामध्ये 1 मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. जो नंबर आहे अकॅडमीचा 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करणे गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला सर्वांना OOAcademy मार्फत परीक्षेकरिता हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अभ्यास चांगला करा. काही जर तुमच्या अडचण असतील तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, तसे आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ठीक आहे, आपण नेक्स्ट व्हिडिओ अपडेट मध्ये भेटणार आहोत. ठीक आहे, thank you तोपर्यंत.